अहिल्यानगर जिल्ह्यात रिपब्लिकन सेना पक्ष स्वबळावर लढणार, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांची घोषणा. अहिल्यानगर जिल्ह्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर महानगरपालिकांच्या निवडणुका रिपब्लिकन सेना पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी केली. रिपब्लिकन सेना पक्षाच्या राहुरी येथे झालेल्या बैठकीत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी नंदकुमार बगाडे पाटील यांच्यासह जिल्हा, तालुका आणि शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले की, स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये रिपब्लिकन सेना पक्ष स्वबळावर लढणार आहे. पक्षात युवा आणि महिला कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणावर संधी देण्यात येणार आहे. प्रत्येक तालुक्यात संघटन उभारून तळागाळातील कार्यकर्त्यांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतले जाईल. ते पुढे म्हणाले की, रिपब्लिकन सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार गाव तिथे शाखा या ध्येयाने पक्षाचे जाळे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात उभे करण्यात येणार आहे. अन्यायाविरोधात आवाज उठवून न्याय देण्याचे कार्य हा पक्ष करणार आहे. जाधव यांनी येत्या काळात अहिल्यानगर येथे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या वतीने भव्य मेळाव्याचे आयोजन होणार असल्याचे जाहीर केले. बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून रिपब्लिकन सेना तालुका उपाध्यक्ष अनिल साठे, शहर अध्यक्ष स्वप्नील लोखंडे, शहर उपाध्यक्ष अमित शिरसाट, महासचिव मयूर माळी, उपाध्यक्ष चांगदेव भिसे, गणेश जगधने, सदस्य रोहिदास जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी शहराध्यक्ष स्वप्नील लोखंडे यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन पत्रकार रोहित गवळी यांनी केले.